डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. श्रीरामपूरमध्ये तपासणीसाठी गेलेल्या विद्यार्थिनीला डॉक्टरनं लैंगिक अत्याचार करत मारहाण केल्याची घटना घडली आहे. पीडित विद्यार्थिनी ही श्रीरामपूर शहरामध्ये शिक्षण घेत असून वसतिगृहावर असताना आजारी पडल्यामुळे रेक्टर आणि मैत्रिणी अशा तिघी मिळून त्या शहरातील नेवासा रोडवर असलेल्या डॉक्टर कुटे हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यासाठी गेल्या होत्या. तेथील कर्मचारी महिलेनं तरुणीला ओपीडीत नेल्यानंतर डॉक्टर रवींद्र कुटे यांनी तिची चौकशी करत तिला तपासण्यास सुरुवात केली. मात्र तपासताना नको त्या ठिकाणी हात लावून लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं. त्यानंतर मुलीनं तिच्या मैत्रिणीला आणि रेक्टरला बोलावून घेतलं असता रुग्णालयातील कर्मचारी महिलेनं तसेच डॉक्टर कुटे यांनी या मुलीला शिवीगाळ करत झाडून मारहाण केल्याची तक्रार या विद्यार्थिनीनं आपल्या कुटुंबियांकडे केली. तर कुटुंबियांनी मुलीला सोबत घेत श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये जात पीडित मुलीनं संबंधित डॉक्टर आणि ती महिला कर्मचारी यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. या तक्रारीनंतर संबंधित डॉक्टर आणि ती महिला कर्मचारी यांच्या विरोधात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला.
यातील फिर्यादी जी आपल्या गुन्ह्यातील ती श्रीरामपूरमध्ये एका महाविद्यालयात शिक्षण घेते आणि वसतिगृहात राहिला. दिनांक पाच रोजी चार चार रोजी तिची प्रकृती ठीक नसल्याने ती औषधोपचार कामी श्रीरामपूर येथील कुटे हॉस्पिटल येथे औषधोपचार कामी गेली होती. त्या दरम्यान तेथील डॉक्टरांनी तिच्यावर तपास करत असताना तिच्याशी असं अनैतिक तिला स्पर्श केला. तिचा विनयभंग वगैरे केल्याबाबत तिने पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. त्यावरून आपण गुन्हा दाखल केलेला आहे. अधिक तपास करतो. फिर्यादीची तक्रार अशी आहे की डॉक्टरांनी तिच्या अंतर्भागात त्यांचा हाताचा प्रवेश केला म्हणून त्यावरून तांत्रिकदृष्ट्या तो आपण बलात्कार म्हणून त्याला ते कलम लागलेलं आहे. त्याबाबत पण आपण चौकशी करतो.
सध्या आरोपी कुठे आहे आणि कसे?
आरोपींचा आम्ही शोध घेतोय आणि गुन्ह्यात अधिक चौकशी करूनच आम्ही पुढील कारवाई करणार आहे.
सर, हा बलात्कार आहे की विनयभंग आहे?
तांत्रिकदृष्ट्या म्हटलं तर त्याला बलात्कार म्हणता येईल, पण तो विनयभंगाचा प्रकार आहे.
आपल्याकडे आता दाखल काय विनयभंग की?
बलात्काराचं सेक्शन.
तर डॉक्टरनंच विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार करत मारहाण केल्यामुळं शहरामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shrirampur.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.